सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
मंगळवार दिनांक 28 मे 2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर, संयमक विद्यार्थी आंदोलनाचे सल्लागार महेशजी भारतीय सर यांच्या आदेशानुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य यांनी मनुस्मृतीचे समर्थन करणारा आराखडा जाहीर केलेला आहे. याच्या निषेधार्थ सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्हा अध्यक्ष मोहित दामोदर यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले.
राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य यांनी जाहीर केलेल्या मनुस्मृतीच्या समानार्थ शैक्षणिक आखाड्यामध्ये च्या निषेधार्थ सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे निवेदन देण्यात आले. या मनुस्मृतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अपमानाचा बदला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतला आणि या देशाला राज्यघटना बहाल केली. ही मनुस्मृती माणसा माणसांमध्ये भेद निर्माण करणारी आहे आणि हे शैक्षणिक परिषद जर विद्यार्थ्यांना मनुस्मृतीचे अध्याय शिकून जर भेदभाव करण्यासाठी जर प्रवृत्त करत असेल तर याचा निषेध आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने करत आहोत. जर हा आराखडा लवकरात लवकर रद्द करण्यात आला नाही तर सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभरात, संपूर्ण जिल्हाभरात आणि संपूर्ण गावागावामध्ये तीव्र स्वरूपाचे आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करण्यात येईल आणि याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
यावेळी वंचित बहुजन आघाडी बुलढाणा शहर अध्यक्ष मिलिंद वानखडे, सम्यकचे जिल्हा निरीक्षक प्रफुल्ल वानखडे, राज वानखडे, गिरीश उमाळे, विशाल चोपडे, विजय राऊत, संदीप लहाने, अब्दुल नावेद, शुभम वाकोडे व संयमक विद्यार्थी आंदोलनाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.